पंढरपूर पासून अगदी जवळ पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजिक सागर डेव्हलपर्सच्या च्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे तर मग सर्व सोयीनीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंग साठी आजच संपर्क करा साईटचा पत्ता लोटस कोर पाठीमागे जुना कासेगाव रोड पंढरपूर मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा सिद्धक्षेत्र विकास आघाडीस रिक्षा हे चिन्ह मिळाल्यानंतर आज संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाला विजयासाठी आशीर्वाद मागता प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांच्यासह हो सर्व अठरा प्रभागातील छत्तीस उमेदवार तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या समर्थकांची प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलंय शहरातील विविध भागातून ही पदयात्रा महात्मा फुले चौक येथे दाखल होताच या प्रचार फेरीचं रूपांतर भव्य सभेत झालं यावेळी नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालके भगीरथ भालके नागेश भोसले दिलीप धोत्रे दिलीप देवकुळे प्रसाद सातपुते यांच्यासह विविध प्रभागातील भालके समर्थकांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे पंढरपूर शहरास विकासाच्या नावाखाली शासन कोठ्यावधी रुपयांचा निधी देत असतानाही शहराची बकाल अवस्था निकृष्ट दर्जाची विकासकामे भ्रष्टाचार यावर टीकेचं प्रहार करण्यात आले यावेळी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या समर्थकांकडून भाषणांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून आलं यावेळी बोलताना क्रांती ज्योती फुले अहिल्याबाई होळकर मातारामाई झाशीची राणी लक्ष्मीबाई छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना वंदन करते अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना वंदन करते आज आदरणीय नाना असतील आदरणीय अण्णा असतील आदरणीय वसंतदादा असतील यशवंत भाऊ असतील राजूबापू पाटील असतील या परिवारातील सर्व व तीर्थ स्वरूप यांना वंदन करते सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मला ज्यांनी भरघोस असा आशीर्वाद दिला ते सर्व माझे सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक समोर उपस्थित ज्यांच्यातून माझी उमेदवारी आली ती माझी मायबाप जनता सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मी वंदन करते खरं तर गेली चाळीस वर्ष या पंढरपूर मध्ये जो विकास झाला नाही त्या विकासाचं व्हिजन घेऊन मी आज तुमच्या पुढे इथं आलेली आहे आज संपूर्ण शहराची बकाल अशी अवस्था झालेली आहे कुठल्याही गल्लीत कुठल्याही गोळात जावा सगळीकडे घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे आणि ही घाण साफ करायसाठी माझी उमेदवारी आलेली आहे जनता हाच माझा पक्ष म्हणून नानांनी आतापर्यंत काम आहे आणि या सर्वसामान्य जनतेचा एक कार्यकर्ता म्हणून माझी उमेदवारी आलेली आहे आणि येणाऱ्या काळात धूळ मुक्त पंढरपूर भयमुक्त पंढरपूर पंढरपूर खड्डेमुक्त पंढरपूर हे करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे खरं तर माझं समोरच्या विरोधकाला आव्हान आहे की तुम्ही चाळीस वर्षाचा विकास काय केला ते घेऊन आणि मी येणाऱ्या पाच वर्षात काय विकास करणार आहे याचा एक विजन घेऊन मी इथे उतरलेली आहे आणि त्यांनी त्यांना जर खरंच वाटत असेल तर त्यांनी शिवतीर्थावर मी त्यांना आव्हान करते की येऊन माझ्यासोबत डिबेट करावं खर तर बोलण्यासारखं खूप आहे गेली आठ दहा दिवस आम्ही बघतोय की आपल्याला किती समस्यांना सामोरं जावं लागत आहे दहा वर्षाच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षात मी या तालुक्यामध्ये काम करत असताना अगोदर प्रत्येक मायमाऊलीच्या सुखादुखात सहभागी होत असताना तिच्या आडी अडचणी समजून घेत असताना कुठं तर मनाला वेदना झाली आहे की खरंच यांना न्याय मिळणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मी तुमच्या लढायला तयार आहे आज माझी एखादी माता भगिनी साधा एक कागद काढायला जरी नगरपालिकेत गेली तर तिला तिथं ती धादा हेलपाटे घालावे लागतात कुठंतरी ही पद्धत कामाची थांबली पाहिजे त्यासाठी आपल्या सर्वांची सर्वसामान्यांची उमेदवारी आहे नानांनी ज्यावेळेस त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना जे अधिकारी लोक आहेत त्यांना लोकांच्या दारापर्यंत नेऊन काम करण्याची भूमिका पार पाडलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तीच नानांचे विचारांची भूमिका आपल्या सगळ्यांना पुढे द्यायची आहे त्यासाठी आपल्या सर्वांची उमेदवारी आहे या पंढरपूरचं परिवर्तन आणि या पंढरपूरमध्ये बदल जर घडवायचा असेल तर आपल्या सर्वांना एकजुटीने एक मुठीने काम करण्याची गरज आहे येणाऱ्या काळामध्ये आत्ताच नागेश काकांनी सांगितलं की काही जण भूल चापा देतील काही जण आमिष दाखवतील काही जण असं करा काय जण हे देतो म्हणून सांगतील काका मला त्यांना एवढंच सांगायचं आहे टूट कर बिखर जाय व पत्ते नाही हे हम। दो हमसे नामसे ना, हम ना आम्ही वादळात दिवा लावणारी माणसं आहे आणि वादळात दिवा लावून ठेवला आणि त्या दिव्याला तेवत ठेवण्यासाठी या सर्वसामान्य मायबाप जनतेने आडोशा दिलेला आहे आणि आमच्या या लावलेल्या वादळातल्या दिव्याचा प्रकाश हे पंढरपूर लख आहे मला फक्त बोलण्यासारखं खूप आहे पण बोलण्यापेक्षा करून दाखवण्यासाठी मी इथं उतरलेली आहे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठबळाची गरज आहे खर तर ऊन खूप पडलेला आहे माझ्या मायमावली सकाळी नऊ वाजल्यापासून माझ्यासोबत इथं आहेत आणि बोलणारे अजून पुढे व्यक्ती आहेत येणाऱ्या काळात आपल्याला खूप सोबत मिळून काम करायचं आहे हुकुमशाहीचा पाडून लोकशाहीचा आणि लोकहिताचा नवा इतिहास घडवायचं परिवर्तन घडवायचं आपल्या सगळ्यांना एकजूट होण्याची गरज आहे तमाम मायबाप जनतेला माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तळागाळातील तरुण सहकार्याला माझं आव्हान आहे आपली उमेदवारी ही आपल्यासाठीची सर्वसामान्य लोकांसाठीची आहे तर माझी एवढीच विनंती आहे की समोर उपस्थित आणि जे काय इथे उपस्थित नसतील त्या सर्व माहुल्यांनी एकमेटीने सज्ज व्हायचा आहे आणि समोरच्या प्रस्थापितेला असा धक्का द्यायचा आहे की येणाऱ्या परतच्या काळात आपल्या सर्वसामान्यांची पिळवणूक करण्याचं धाडस या व्यक्तीने केलं नाही पाहिजे यासाठी आपली उमेदवारी आहे येणाऱ्या काळात येत्या तीन तारखेला विजयाचा गुलाल कुणी मी एकटी प्रणिता नगराध्यक्ष ना नाही तर माझ्या तळागाळातील सर्वसामान्य जनता म्हणून विजय होणार आहे आणि ही अशी मी तुम्हाला देते आणि मला खर तर मायबाप जनतेचा मनापासून आभार आणि व्यक्त करते की मला तुमच्यातून जी उमेदवारी आली आहे त्या उमेदवारीचं सोनं केल्याशिवाय सर्वसामान्य जनतेला न्याय दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही अशी ग्वाही मी देते आणि मी इथंच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र